खामगाव तालुक्यातील आवार येथे आज दोन गटांमध्ये तणाव निर्माण होऊन दगडफेक झाल्याची घटना घडली. होळीनिमित्त रंगोत्सव सण साजरा होत असताना वाद्य वाजल्याचे वाजवल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला व त्यानंतर प्रचंड दगडफेक झाली. त्या दगडफेकीत चार पाच लोक जखमी झाले असून पोलिसांनी या प्रकरणी वीस जणांपेक्षाही जास्त लोकांना ताब्यात घेतले आहे. रंगपंच पंचमीच्या दिवशी घडलेल्या या घटनेची माहिती मिळाल्यानंतर विभागाचे A S P Lodha, D Y S P Pradeep Patil व ए एस पी यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची पाहणी केली. दोन गटामध्ये झालेल्या या हाणामारीत अनेक जण जखमी झाले असून त्यांना खामगावातील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणी वीस जणांपेक्षाही जास्त जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सध्या आवार येथे शांतता असून चोख आणि मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे.
इथे ग्राम आवारमध्ये खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंडर इथे वाद्य वाजवण्याच्या कारणानं दोन गटांमध्ये तर काही काळ तणाव निर्माण झाला होता. आम्ही ताबडतोब अ, इथे आमचे ॲडिशनल एस पी पोहोचले स्पॉटवरती, आमचे चार पाच पोलीस स्टाफ पोहोचला, R C P, S R P F सगळे पोहोचले आणि सिच्युएशन ताबडतोब एक दहा ते पंधरा मिनिटात कंट्रोलमध्ये आणली. आता सध्या शांतता आहे आणि सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे.
तर किती लोकांना ताब्यात घेतलं?
वीस लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे या प्रकरणी आणि पुढील कार्यवाही चालू आहे.
काही लोक जखमी पण आहेत.
दोन जखमी आहेत असं समजतंय आम्हाला.
काय इशारा काय द्याल सर लोकांना, सूचना काय द्याल, आवाहन काय कराल?
शांततेचं आवाहन करू आम्ही, शांतता ठेवा आणि एकमेकांचा सन्मान ठेवा.
शान दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.